नमस्कार, V V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण दादर या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ट्रॅफिक जॅम आहे. गेल्या 1 ते 1.5 तासापासून ट्रॅफिक जॅम आहे. म्हटलं जातं की गणेश उत्सवचे गणपती येण्याचं आगमन आहे, तर एवढी मोठी ट्रॅफिक आहे, तर पोलीस डिपार्टमेंटने प्रॉपरली तिथे डायव्हर्शन केलं पाहिलं होतं की इथून वाहनं जाऊ नये काही काळासाठी. तर हे गणेश उत्सवच्या संदर्भात मोठं मोठं ट्रॅफिक जॅम आहे. तरी आम्ही पुढं आलो आणि ट्रॅफिकचं मुख्य कारण काय ते पाहण्याचा प्रयत्न केला. तर सगळ्यांना विनंती आहे की दादरकडे जात असताना डायव्हर्शन तुम्ही पाहूनच प्रवास करा, जेणेकरून तुम्हाला दुविधा होणार नाही. मी स्वतः गाडी ड्रॉप केली, कॅब ड्रॉप केली आणि त्याच्यानंतर एका बाईकवाल्या मित्रांकडून मदत घेऊन मी पुढे आलो आहे, जेणेकरून आंबेडकर भवनला जायचं आहे, मीटिंग आहे, पण तरी अशी दुविधा होऊ नये लोकांना. हे बघा, तुम्ही पाहू शकता, गेल्या एक तासापासून ट्रॅफिक होती, पण काही बायकर्सने आपल्याला कॉपरेट केलं आणि पुढे आणलं. तर पोलिसांना काय कायदे आहेत की दिवसाच्या वेळेस गणपती रायांना जे आगमन केलं जातं आहे, त्याला काही एक त्यांनी एक रोड प्रॉपर खुला ठेवला पाहिजे होता. हा गणेश उत्सवच्या पूर्वीच्या ज्या मूर्त्या आहेत, मंडप बनवायच्या पूर्वीच्या, तर गणरायाचं आगमन होत आहे मोठ्या प्रमाणात, पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात आहे, पण प्रॉपरली मॅनेज करता येत नाही मुंबई पोलीसला या सगळ्या गोष्टी. पाहू शकता, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. चित्रटाकी जागे आहे ना, बघा किती दुविधा दुविधा आहे. बघा, ट्रॅफिक जॅम आहे मोठ्या प्रमाणात. तर मुंबईकडे येत असताना नक्कीच तुम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्शन बघून चाला, जेणेकरून तुम्हाला अपघात होणार नाही. बातमीच कव्हर करायला आम्ही आलो आणि बातमी कव्हर केली आहे. मुंबई पोलिसने ट्रॅफिकचं डायव्हर्शन बघितलं होते की अशी गणपतीरायाचं आगमन आहे, तर या या रूटनी येऊ नये, लोकांनी रूट डायव्हर्शन केले पाहिजे, जेणेकरून लोकांचे ट्रॅफिक जॅमपासून त्यांना लांब राहता येईल. हे बघा, मुंबईमध्ये जाणून बुजून लाईव्ह करतोय, कारण लोकांना माहीत पडलं पाहिजे की काय काय मुंबईची सध्याची परिस्थिती काय आहे. तर कृपया करून मुंबईला येत असताना किंवा जात असताना हा जो मेन हायवे आहे, मुंबई पनवेल हायवे, त्या त्या रूटनी येण्याऐवजी तुम्ही अटल सेतूने जावं, प्रवास करावा शॉर्टकट, जेणेकरून तुम्हाला अपघात होणार नाही. हरीश पवारसह मी पंचवीस 60, मुंबई.